जानपीर बाबा ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्रीचे आयोजन करण्यात आले. सकाळी महादेवांचा अभिषेक करून महाआरती करून महाप्रसाद देण्यात आला. आनंदनगर जानपीर बाबा मंदिराच्या शेजारी महाशिवरात्रीनिमित्त महादेवांच्या दर्शनासाठी मोठी रांग बघण्यात आली.
महाशिवरात्रीनिमित्त सर्व नागरिकांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी जानपीर बाबा सेवा ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी जानपीर बाबा दर्गा आहे, त्यानंतर लमान बाबाची समाधी आहे आणि शेजारी म्हसोबा मंदिर आहे, त्याचप्रमाणे शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाचे महाशिवरात्रीनिमित्त सकाळी अभिषेक होऊन खिचडीचा महाप्रसाद आपण या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून चालू करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या या जानपीर बाबा सेवा ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते, त्याच्यामध्ये ट्रस्टी असेल अनिल लोणकर आहे, रवींद्र गागडे आहे, शकील सुतार आहे, कोदरे आहे, प्रकाशजी शिंदे आहेत, कमलेश, त्याच्यानंतर आमचा सोन्याचं नाव काय, संतोष शेणकर आहेत. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी दिवसभर राबत असतात. त्याप्रमाणे आपला ऑक्टोबरमध्ये सुद्धा जानपीर बाबा जो दर्गा आहे तर त्याला आपण जालंधरनाथ समाधी म्हणतो, तर त्याचासुद्धा उरूस 2 दिवस या ठिकाणी आपण ऑक्टोबरमध्ये करत असतो. त्यावेळेससुद्धा मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून राबवत असतो. आणि विविध सामाजिक उपक्रम आपण त्या ठिकाणी <clears throat> करोनामुळे आपण काही शिबिरं घेतली नाही, पण त्याबरोबर आरोग्य शिबिरं घेतली होती, त्यानंतर डोळे तपासणी शिबिर असेल, तर असे ट्रस्टच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम राबवत असतो. आणि करोना काळामध्ये आपण अन्नधान्याचं सुद्धा गोरगरिबांना जागेवर जाऊन वाटप केलेलं आहे. तर अशा या कार्यक्रम आपण या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी राबवतो. आणि पुन्हा एकदा मी आमच्या सर्वांच्या वतीनं महाशिवरात्रीच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमच्या जानपीर बाबा सेवा ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय समित्र सहकारी बँकेचे माजी संचालक रमेशदादा राऊत व काँग्रेस आमचे हडपसर मतदारसंघाचे उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जे महादेव मंदिर आहे, आज महाशिवरात्रीनिमित्त या महादेव मंदिराच्या प्रसादाच्या निमित्तानं सर्व भाविकांना या ठिकाणी मोफत खिचडी व प्रसादाचं वाटप या ठिकाणी सकाळपासून चालू आहे. अनेक भाविकांनी या ठिकाणी या परिसरात उपस्थित होऊन या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तसेच जानपीर बाबा सेवा ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सेवा ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम, समाजोपयोगी कार्य यातून हे ट्रस्ट कार्यरत आहे. आज पुन्हा एकदा मी जानपीर बाबा सेवा ट्रस्टच्या वतीनं केशवनगरच्या नागरिकांना शिवजयंती महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो व थांबतो.
वतीनं मी सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी जानपीर बाबा ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य या सर्व कार्याचा या ठिकाणी या सर्व कार्याचा या ठिकाणी कार्यक्रम राबवले जातात. आता या ठिकाणी आपण मोफत खिचडी वाटप या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी या ट्रस्टचा एक सहभाग म्हणून रमेशदादा राऊत आणि आनंदजी लोणकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यरत आहे. धन्यवाद.
मी शफीक सुतार बोलतो, म्हणजे दर्गाचे ट्रस्टमध्ये बी आहे आणि अल मलिकचे वतीने बोलतो. आणि म्हणजे आम्ही सगळे सार्वजनिक मिळून दर्गा आणि मस्जिद सार्वजनिक एक आहे आणि या हिशोबाने आम्ही दरवर्षी ना हे महाशिवरात्रीच्या खिचडीचे वाटप करतो आणि उरूस बी करतो.
ट्रस्टच्या वतीनं महाशिवरात्रीचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही इथं केशवनगर भागात झालेला आहे. आणि काँग्रेसचे हडपसर विधानसभाचे उपाध्यक्ष रमेशजी राऊत तसेच अनिलजी लोणकर, रवींद्र गागडे हे दरवर्षी ह्या इथं त्यांचं समाजसेवाचे कार्य चालू आहे. त्या पद्धतीने मीही आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे आलो व भरपूर भाविकांना म्हणजे प्रसादाचा लाभ घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मी सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
जानपीर बाबा सेवा ट्रस्ट दरवर्षी आम्ही इथं उरूस बी साजरा करतो, महाशिवरात्री पण साजरा करतो. तसेच याप्रमाणे यावर्षी पण आम्ही इथं खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.